FIR दाखल होणं म्हणजे एखादा गुन्हा झाला की फिर्यादी जाऊन पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करतो, त्याला फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट म्हणतात, त्यालाच Complaint म्हणतात आणि ती Complaint दिल्यानंतर त्यालाच मराठीत फिर्याद म्हणतात. आता ही फिर्याद जी आहे ती दिल्यानंतर पोलीस हे त्यांचं तपास सुरू करतात. तपास सुरू केल्यानंतर मग ते काही पंचनामे करतील, ज्या स्पॉटवर हा गुन्हा घडला आहे त्याचे पंचनामे करतील, आरोपीला अटक करतील त्याचे पंचनामे होतील, आरोपीकडनं कुठल्या वस्तू जप्त केल्या तर त्याचे पंचनामे तयार होतील, साक्षीदारांचे जबाब नोंदवले जातील. तर हे फिर्याद दिल्यानंतर एकदा Police Investigation सुरू झालं तर याला कायद्यानं काही बंधन आहे. म्हणजे ज्या केसमध्ये 10 वर्षापेक्षा कमी पनिशमेंट आहे अशा गुन्ह्याला 60 दिवसापर्यंत तपास करण्याचे अधिकार पोलिसांना आहेत आणि ज्याला 10 वर्षापेक्षा जास्त पनिशमेंट आहे अशा गुन्ह्याचा तपास करण्याचे अधिकार 90 दिवसापर्यंत दिलेले आहेत. आता अशा सिच्युएशनमध्ये जेव्हा पोलिसांकडे आलेली फिर्याद ही त्या कायद्याच्या कुठल्या ह्याच्यात बसते, शिक्षेमध्ये बसते, म्हणजे 10 वर्षाच्या आत असेल तर त्यांना 60 दिवसाच्या आत चार्जशीट दाखल करणं अपेक्षित आहे. आता